संगमनेर शहरातील अँग्लो उर्दू हायस्कूलचा शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी भरघोस निधी मंजूर केला आहे. संगमनेर येथे पत्रकार दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात त्यांनी ही महत्त्वाची घोषणा केली. या निधीमुळे हायस्कूलमध्ये आधुनिक सोयीसुविधा उपलब्ध होणार असून हायस्कूलच्या पदाधिकाऱ्यांनी केलेल्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला मोठे यश मिळाले आहे. येथील मालपाणी लॉन्समध्ये पत्रकार दिनानिमित्त विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांना शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना त्यांनी अँग्लो उर्दू हायस्कूलसाठी मंजूर केलेल्या विकास कामांची माहिती दिली आहे. विद्यार्थ्यांचे मनोबल वाढावे आणि त्यांना आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण मिळावे यासाठी डिजिटल बोर्ड आणि समृद्ध लायब्ररी म्हणजे ग्रंथालय उभारण्यासाठी निधी देण्यात येणार आहे. तसेच अँग्लो उर्दू हायस्कूल आणि सय्यद बाबा चौक परिसरात सुरक्षेच्या आणि सुविधेच्या दृष्टीने हायमॅक्स दिवे बसवण्याचाही यात समावेश आहे. अँग्लो उर्दू हायस्कूलचे चेअरमन श्री गणी हाजी शेख, सेक्रेटरी हाजी शौकत खान पठाण, उरुस कमिटीचे अध्यक्ष गफ्फारभाई शेख आणि समद खान यांनी या निधीसाठी खासदार वाकचौरे यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा केला होता. त्यांच्या या प्रयत्नांची दखल घेत खासदारांनी तातडीने हा निधी उपलब्ध करून दिला आहे. या कार्यक्रमाप्रसंगी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्यासोबत चेअरमन श्री गणी हाजी शेख, सेक्रेटरी हाजी शौकत खान पठाण, उरुस कमिटीचे अध्यक्ष गफ्फारभाई शेख, समद खान यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, पदाधिकारी आणि पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. शैक्षणिक विकासासाठी मिळालेल्या या निधीबद्दल अँग्लो उर्दू हायस्कूल व्यवस्थापन समिती तसेच उरुस कमिटीचे अध्यक्ष गफ्फारभाई शेख यांनी खासदार वाकचौरे यांचे आभार मानले आहेत.